आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी स्वतः वरखेड कॅनलमधून ढालेगाव बंधाऱ्यात सोडले पाणी. पाथरी शहरामध्ये तीव्र पाणी टंचाई होत असल्याने पाण्याची समस्या मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांना वारंवार कॉल करूनही ढालेगाव बंधाऱ्यात पाणी सोडले जात नसल्याने या कारणामुळे दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांनी स्वतः वरखेड कॅनलमधून ढालेगाव बंधाऱ्यात पाणी सोडले आणि पाथरी शहरवासियांचा नजीकच्या भविष्यकाळातील पाण्याचा प्रश्न मिटवला. माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांनी बंधाऱ्यात पाणी सोडून शहरवासियांची ताण भागवल्याने पाथरी शहरवासियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होऊन माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहेत. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF News Pathri, Salman सय्यदसोबत. धन्यवाद.